तर नमस्कार मित्रांनो, आता जेवण वगैरे झाले, गुरांना सोडायचे चरायला. आता पप्पा जाणार आहेत गुरं घेऊन चरायला. एक गाय तर आईने सोडली तिकडं, ती स्टॅलिन तर सोडली आईनी. ए थांब ना, हिला हात लावला की तीच लगेच जवळ येते हात लावण्यासाठी. राणी दरवेळेस राणीच आवाज देते गुरं सोडायच्या टायमाला, राणीलाच लय गडबड झालेली असते. चला तर राणीपासून गुरं सोडायला चालू करतो पटपट. हे चालले आता चरायला गुरं. स्टॅलिन सोडली सोडली, सगळं सोडले. गुरं चाललेत ना, मोत्या कसा आवाज करतोय, त्याला जायचं गुरांसोबत, पण त्याला पण बांधूनच ठेवतो आता. बांधूनच ठेवायचं, लय पळतो इकडं तिकडं, भांडणं खेळायला जातो. आता हिऱ्याला राणीच्या जागेवर बांधायचे, गव्हाणीला, मग बैलांना खाली टाकायचं आणि त्याच्यानंतर मी आता झोपणार आहे. रात्री मी दाऱ्यावर होतो, त्याच्यामुळे आता दिवसा काही काम नाही करणार, झोपायचं पण गुरांचं करून. परत आत्ता वाजलेत 11, परत 3 वाजता उठायचं, 3 वाजता उठून परत मग गुरांचं काम करायचं. हिऱ्या हिला इकडं डाळिंबा शेतात घेऊन आलो होतो, तर हिला एकटीलाच इथं चरायला बांधले, बाकी हिऱ्याला गव्हाणीला चरायला बांधले, कडव्याची कुटी टाकली आणि किलरीला इथं चरायला बांधले. हे आपला मेथी घास आता मस्त आला बरं का, कापायला आलेत हे 2 वाफे कापायला आलेत आणि तिकडं कडीचं एक वाफा कापायचा चालू आहे. आता सध्याला तर मेथी घास म्हणजे चांगला आला, मागचा पण चांगला हिरवा वाढलाय आणि पुढचा पण चांगला हिरवा वाढलाय. फक्त एक कडीचा वाफा होता ना, तर तो बाद झालाय, म्हणजे त्याच्यात गवतच जास्त आलं आणि घास खराब होऊन गेला, म्हणजे घास राहिलाच नाही तिथं. आता मोसंबीच्या झाडाला मोसंब्या कशा आहेत हे बघा, हे अशात सध्याला काही काही झाडाला म्हणजे बहार आपण धरला नाही, पण तरी पण काही काही मोसंब्या आल्यात, जसं की इकडे त्यांना खायला यायला आणखीन 2 महिने टाईम आहे. आणि हे बघा रानडुकरं कसं नुकसान करतात आपल्या घासाचं. इथं हे रानडुकरांनी उकरले घास आणि हा तर रोप आहे ना घासाचा, तर हा तर रोप बादच झाला, कारण की डुकरांनी उपटून टाकले. हे बघा हे रोप बाद झालं. ह्या घासाचं कसं आहे म्हणजे दरवेळेस कट केला की परत मागून उगून येतो, तर हे डुकरांनी असं लय खराब केलं आहे घास. इथं खराब केला आहे, तेव्हा तिकडं काळं दिसते तिथं खराब केलं आहे, समोर एका जागेवर खराब केलं आहे आणि हे बघा इथं असं, कारण की हे गांडूळ खाण्यासाठी डुकरं ह्याच्यात उकरीत आहेत घासामध्ये आणि सगळी वाट लावून टाकली घासाची डुकरांनी. मित्रांनो, मी आत्ताच आपल्या बागातून आलो आहे आणि आपल्याच बागातून शेजाऱ्यांच्या शेतात मोर गेलेत. ते बघा 3 मोर आहेत, आपल्या फोनमध्ये दिसतच नाहीत व्यवस्थित. आणि ज्वारी पण वाढली ना जरा, ते बघा ते ते पुढं 1 2, त्याच्यात एक लांडोर आहे नाही, म्हणजे मला नाही आईचं लक्ष गेलं तिकडे की मोर आलेत म्हणून, पण ते कसं मी जवळ गेलो तर ते त्या ऊसात निघून जातील.
आणि आपल्या फोनची क्लिअरिटी पण चांगली नाही ना, दिसत नाही लांबचं. लांबचं म्हणजे किती आहे, 200 फूट असते ना, 200 फूट लांब इथून. तेव्हा ते शेतात चरतात. मिरच्या असल्या ना, मिरच्या लय खातात. मिरच्या, मुगाच्या शेंगा, मोरं. तूर पेरल्यानंतर तूर वरची झाडाची बी खातात आणि पेरल्यानंतर मातीतली उकरून पण खातात. तेव्हा तीन मोर आहेत. मला लय कमेंट आले होते, मोर दाखव, मोर दाखव. पण आपल्या इकडचे मोर जरा भेकड आहेत. म्हणजे मध्ये काय झालं, मोराची शिकार होती ना आपल्या भागात, तर त्याच्यामुळं मोर जरा भीतात माणसांना. तरी पण त्यांना शिकारी आणि लोकलचे माणसं लगेच ओळखू येतात. आपल्या लोकलच्या माणसांना एवढं भीत नाहीत, शिकाऱ्याला तर भरपूर भीतात, पण तरी पण लोकलच्या माणसाला असं एवढं जवळ येऊ देत नाहीत. नाही तर शिकार व्हायच्या अगोदर एक 10 वर्ष आधी जवळ येऊन द्यायचे का नाही का, म्हणजे जवळ पण लय नाही, पण एक 15-20 फूट जवळ यायचे माणसाच्या. आता ते यायचं कमी झालं त्यांचं माणसाच्या जवळ. आणि मी आलो होतो पेरूच्या झाडावर पेरू खायला. मग आई पण आली होती घास कापायला. आईला एक दोन पेरू दिले आणि आईला सांगितलं की आपल्या शेजारच्या गावात बिबट्या आलाय, जरा पटपट घास काप, अंधार करायला नको म्हणजे शेतात. कुठं? हा, तर आईला पेरू काढून देतो. बघा, इथे एक पेरू आहे. आई पाखराने खाल्लाय का? धर. दुसरा काढायचा का? हेच माहित होतीस, हेच ना. चला, ह्या गाया खात्यात. हिऱ्याला मी त्याच्या जागेवर बांधले. हे हरण्या, तू चल पाण्यावर. ह्यांना पाणी पाजून यांच्या जागेवर बांधायचं. नाही, थांब थांब थांब, 2 मिनटं थांब. कुठं पळतो? थांब 1 मिनटं. आज मी दुपारी झोपेतून उठून हे काम केलं आहे. तर ही ताडपत्री सकाळी पप्पांनी, मी आणि आईनी आम्ही हातरून घेतली होती. तर ताडपत्रीवरती एक पॉलिथिनचा पेपर टाकला आहे. तर त्या पॉलिथिन पेपरवर मी दुपारी शेण टाकले आपल्या वरच्या गोठ्यातल्या गुरांचं. तर हे शेणाचं आपल्याला गांडूळ खत तयार करायचे. तर त्याच्यामुळे ह्या पॉलिथिनवर शेण टाकले आपण. म्हणजे कसं आपल्याला वर्मीवॉश गोळा करता येईल ह्याचं. तर तिकडं कोपऱ्यामध्ये एक खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्यात वर्मीवॉश गोळा करायचा आहे. तर ह्याचा म्हणजे सध्या जरी ते पॉलिथिन वर वाटते ना, तर तिकडं उतार आहे, तर त्याच्यामुळे तिकडं वर्मीवॉश आपल्याला गोळा करायचे. तर आता रोज इथं शेण टाकायचं, फक्त मोत्याने रात्री तर पॉलिथिन फाडू नये. आता ह्याला थोड्या वेळाने पाणी पाजतो. मी मेंटासला घेऊन चाललो होतो पाण्यावर, पण आपले गुरं आले चरून. हाय मोत्याला सोडायचं का नग ग? ते मेन कापड खराब करू नये त्यांनी ते पेपर गांडूळ खताचा. काय माहिती बाबा आता. त्याच्यामुळं आता बांधते घेतले जनावर. जाऊ का मेंटासला पाण्यावर घेऊन? आपले गुरं आले तर आता लाली आणि ते आणि जे वरच्या गोट्यातले गुरं आहेत ना, ते बघा महागच चालतायत ते तिघं आणि स्टॅलिन एक.
आई बांधीन गुरं, मी चाललोय मेंटसला पाण्यावर. बाकी हे गुरं मग आई बांधीन. हे गौरांग, चल माझ्यासोबत वरच्या गोट्यात. चला तर बैलांना शेवटचं खायला टाकले, बाकी सगळ्या गुरांचं झालेलं आहे. चरून आलेले गुरं बांधलेत पण. तर सगळे काम झाले, फक्त गंगाचं दूध काढायचं राहिले. तर मित्रांनो, झाली ही ज्वारी भिजून आज. म्हणजे आज तर पप्पांनीच दारे धरले. आत्ता मी 4 वाजता आलो होतो आणि आता 5:15 वाजलेत, आणखीन काही लाईट गेली नाही. जस्ट बघा, ह्या कोपऱ्यात पाणी आहे, पण इकडं चढावरती पाणी जात नाही, थोडंसं ते भिजायचंच राहतं, कारण पाणी इकडंच असतं पण इथं समोर जात नाही. थोडंसं कोपरा आहे म्हणजे तो भिजतच नाही, तिथं जरा चढ आला आहे त्याच्यामुळं. नाही तर बाकी पूर्ण ज्वारी भिजून झाली आपली. आज 4 वाजेपर्यंत पप्पांनी दारे धरले, मग 4च्या नंतर मी आलो होतो दाऱ्यावर. आता एक लाईट गेली ना, एक 5 मिनिटात लाईट जाईल, 5:15 वाजलेत, मग जायचं घरी.